MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, दोनच दिवसांपूर्वी आम्ही एक व्हिडिओ केला होता की राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का, आणि समजा हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय फरक पडू शकतो, यावर अनेकांनी आपलं मत व्यक्त केलं. त्यापैकी नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांचं असं मत आहे की हे दोघे कधीही एकत्र येणार नाही आणि समजा आले जरी तरीही यांचं राजकीय अस्तित्व फार उजळ होईल अशातला काहीही भाग नाहीये. कारण आत्ताच या दोघांनाही म्हणजे ह्या ठाकरे बंधूंना, उद्धव ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांना मतदारांनी सपशेल नाकारलेलं आहे. राजसाहेब ठाकरे यांची तर म्हणजे इतकी नामुष्की झाली की त्यांना त्यांच्या मुलाला देखील निवडून आणता आलं नाही दादर मतदारसंघातून, अमित ठाकरे. उद्धव ठाकरे यांचे वीसच आमदार निवडून आलेले आहेत, ते सुद्धा दहा आमदार हे मुंबई आणि मुंबईच्या आसपासचे आहेत. म्हणजे उर्वरित महाराष्ट्रामध्ये येथे फक्त दहाच आमदार निवडून आलेले आहेत. तिकडे शिवसेनेचे म्हणजेच शिंदे सेनेचे सत्तावन्न आमदार निवडून आलेले आहेत. भाजप एकशे बत्तीस वर पोहोचला, अजितदादा पवार एक्केचाळीस वर, शरद पवार दहा वर आणि काँग्रेस सतरा वर. महाभकास आघाडीची इतकी नामुष्की झाली, मतदारांनी यांची इतकी लाज काढली की यांच्याकडे विरोधी पक्ष नेता होण्या इतकं सुद्धा तिघांचं मिळूनही संख्याबळ नाहीयेत. अशा परिस्थितीमध्ये ही चर्चा चालू झाली की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का? या चर्चेमागचं एक कारण सुद्धा आहे. ते कारण म्हणजे नुकतंच राज ठाकरे यांनी त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनानिमित्त केलेलं भाषण, अठरा वीस मिनिटांचं हे भाषण होतं, ज्यामध्ये गरज नसताना यांनी गंगाजलाचा विषय काढला. स्त्रिया पुरुष ह्या कशा विचित्र पद्धतीने गंगेमध्ये डुबकी मारून आंघोळ करतात हे त्यांनी सहअभिनय करून दाखवलेलं, जे अनेकांना रुचलं नाही, अनेकांना पटलेलं नाही. मुळात राज ठाकरे यांनी त्या विषयावर बोलायची काही गरजच नव्हती. मात्र महाराष्ट्रातल्या हिंदू विचारांच्या मतदारांना सोडून इतर मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी कदाचित त्यांनी असं विधान केलेलं असावं. त्यांचं हे विधान आलं, त्यानंतर त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव झालाय. आता अर्थात हा कौतुकाचा वर्षाव जो आहे तो भकास आघाडीकडूनच झालेला. सर्वप्रथम त्यांचं कौतुक केलंय the great Sushma Andhare, ज्यांनी उबाठा गटामध्ये चांगलाच अंधार पसरवलेला आहे. त्यानंतर त्यांचं कौतुक करण्यात आलं ते शरद पवार यांचे स्वयंघोषित मानसपुत्र जितुद्दीन आव्हाड यांच्याकडून. त्यांनी तर सल्यूट बिल्यूट केलाय राजसाहेबांना. आणि त्याच्यानंतर उद्धव सेनेचे विश्वप्रवक्ते भोंगा राऊत यांनी देखील राजसाहेब ठाकरे यांचं कौतुक केलेलं आहे. म्हणजे बघा की जेवढे हिंदुत्वाच्या विचारापासून दूर गेलेली मंडळी आहे या सगळ्यांना आता raj thackeray प्रिय वाटायला लागलेली आहे आणि त्यामुळेच या चर्चेला उधाण आलं. बरं, ही चर्चा इतकी जोरदार होण्यामागे अजून एक कारण आहे बरं का. ज्याप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, ज्याप्रमाणे SHIVSENA आहे, तशीच आणखी एक सेना आहे जिचं नाव आहे मराठी सेना. आणि ही संघटना आहे, ही संघटना एक सद्गृहस्थ चालवतात, त्यांचं नाव आहे मोहनीश राऊत. तर हे मोहनीश साहेब जे आहेत यांनी आता एक मोहीम हाती घेतलेली आहे. ती मोहीम म्हणजे यांना या दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणायचं आहे आणि यासाठी यांनी मुहूर्त निवडलेला आहे ह्या महिन्याच्या तीस तारखेचा. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एक कार्यक्रम घेऊन त्या कार्यक्रमाला यांना दोन्ही ठाकरेंना आमंत्रित करायचं आहे. त्या कार्यक्रमाचं नाव सुद्धा यांनी बंधू मिलन असं ठेवलेलं आहे. हा कार्यक्रम यांनी कुठे ठेवलेला आहे तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक ज्या ठिकाणी आहे त्या स्थळी, म्हणजे महापौर बंगला. आता वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करण्यासाठी उद्धव ठाकरे येणार, raj thackeray सुद्धा जाणारच, कारण वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचेच यांच्याच जडणघडणीमधून राजसाहेब ठाकरे घडलेले आहेत ना. राजसाहेब ठाकरे हे अनेकांच्या नजरेत आजही बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार आहेत असं अनेक जण आजही बोलतात की राजसाहेब ठाकरे यांची बोलण्याची शैली म्हणा, आक्रमकपणा, स्पष्ट वक्तेपणा हे सगळं बाळासाहेबांकडूनच आलेलं आहे असं अनेक जण आजही म्हणतात. पण एवढं असून सुद्धा राजसाहेब ठाकरे यांच्याकडे मतदारांनी मात्र पाठ वळवलेली आहे हे कोणीही नाकारू शकत नाही. तर या मोहनीश राऊळ यांनी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर या दोघा बंधूंना एकत्र आणण्यासाठी कार्यक्रम योजलेला आहे आणि आता आज सगळ्यांचं लक्ष या कार्यक्रमाकडे लागलेलं आहे. जणू काही हे दोघे जण तिथे येणार, हे दोघे जण तिथे आल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेचं म्हणजे उद्धव सेनेचं मनोमिलन होणार, या दोघांचं बंधुमिलन होणार आणि महाराष्ट्रामध्ये जिकडे तिकडे फक्त आणि फक्त ठाकरेच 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 असणार. पण का असं होऊ शकतं का? नाही. लोकसभा निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभा निवडणुका झाल्या आहेत, आता फक्त काही स्वा महानगरपालिकेच्या आणि स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये यांचं मनोमिलन होऊन काय साध्य होणार आहे? दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की काँग्रेसला raj thackeray चालणार आहेत का?
राज ठाकरेंना काँग्रेस चालणार आहे का? कारण उद्धव ठाकरे तर काही काँग्रेस सोडत नसतात. एवढे त्यांचे सगळे खंदे निष्ठावंत शिलेदार त्यांना सोडून गेले, त्यांनी सुद्धा त्यांनी काँग्रेसची साथ सोडली नाही, तर मग राज ठाकरेंच्या सांगण्यावरून सोडतील का? बरं, या दोघा भावांमध्ये जे वितुष्ट आहे हे आजचं आहे का? नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन करण्यापूर्वी जेव्हा राजसाहेब ठाकरे शिवसेनेतून वेगळे झाले तेव्हाच त्यांचं भाषण काय होतं? माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलेलं आहे, माझं भांडण विठ्ठलाशी नाही त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे. आज उद्धव ठाकरे यांची परिस्थिती वेगळी आहे का? उद्धव ठाकरे यांना सुद्धा बडव्यांनीच घेरलेलं आहे ना. अर्थात यांना बडवे म्हणण्यात काहीच अर्थ नाहीये, हे कडवे आहेत, म्हणजे कडू आहेत सगळे. अजून एक शब्द आहे पण तो आम्ही उच्चारू शकत नाही, असो. कारण उद्धव ठाकरे काही विठ्ठल नाहीये, त्यामुळे यांना बडवे म्हणण्यात काही अर्थ नाहीये. आता आनंदीबाई सखा दहचा मा वगैरे वगैरे जर कोणाला करायचा असेल तर कमेंटमध्ये करून टाका, काय प्रॉब्लेम नाही. तर सांगायचा मुद्दा असा की यांचं वितुष्ट वेगळं आहे. राजसाहेबांना हे चालणार आहे का की उद्धव ठाकरे यांचे सगळे निर्णय भोंग्या घेतो, मिलिंद नार्वेकर हे निर्णय घेतात, अनिल परब सारखा माणूस तिथे निर्णय घेतोय, हे राजसाहेबांना चालेल का? दुसरा एक यातला मुद्दा असा आहे की राजसाहेब जे आक्रमकपणे बोलतात किंवा राजसाहेबांची जी एक विचारसरणी आहे ती यांना मान्य होईल का? एका म्यानामध्ये दोन तलवारी कशा राहणार आहे? हा खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. त्यामुळे अनेकांनी आजपर्यंत प्रयत्न करून पाहिलेले आहे. अहो, एकदा तर राजसाहेब ठाकरे यांनीच एकदा सांगितलं होतं ना की हो मी टाळी द्यायला तयार होतो, मात्र समोरून तसा प्रतिसादच नाही, बाळा तयार होता, मी एबी फॉर्म थांबून ठेवलेले होते, सगळं सांगितलेलं आहे राजसाहेबांनी की काय काय घडलंय, कसं कसं घडलंय. मग एवढं सगळं घडलेलं असताना राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं बंधुमिलन आणि मनोमिलन होईल अशी भोळी भाबडी अपेक्षा या मोहनीश राऊळ यांनी सोडून द्यावी, असं होणं शक्य नाही. हा कदाचित राजकीय स्टंट आहे, चर्चेत राहण्यासाठी करण्यात येणारा हा कार्यक्रम असू शकतो, या पलीकडे काहीही नाही घडणारच नाहीये. का त्याचं कारण असं आहे, या दोन्ही बंधूंचं राजकीय वजन जे आहे ते चांगलंच घटलेलं आहे आणि आता बी एम सी निवडणुकीमध्ये पुन्हा जर अशीच गत झाली तर मग मात्र पुढचं राजकीय भविष्य हे अत्यंत धोक्यात येणार याची कल्पना या सगळ्यांनाच आहे. आणि त्यासाठीच आता यांनी वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज करून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रकार सुरू केलेला आहे. त्यातलंच एक यांचं ते भाषण होतं मेळाव्यातलं आणि उद्धव ठाकरे यांचं सुद्धा कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिरातलं भाषण.
त्यातही उद्धव ठाकरे सनातन्यांवर बोललेले आहे, हिंदुत्वावर बोललेले आहे. त्याचा एक स्वतंत्र वेगळा व्हिडिओ आपण करत आहोत. या व्हिडिओमध्ये तो विषय नको. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त ह्या बंधू मिलनाच्या बाबतीतला. मित्रांनो, हे बंधू मिलन जर झालं तर तुम्हालाही असं वाटतं का हो की महाराष्ट्रामध्ये फार राजकीय बदल होतील आणि महाराष्ट्र जो आहे तो आता अमेरिकेपेक्षाही पुढे जातील वगैरे वगैरे वगैरे, असं काही तुम्हाला वाटतं का? अनेक जण असं म्हणतात की मराठी माणसासाठी ह्या दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मात्र मराठी माणसासाठी उद्धव ठाकरे यांनी काय केलंय हे एकदा उद्धव ठाकरे यांनी सांगावं. मराठीचा मुद्दा तसा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अनेकदा उचलून धरलेला आहे. मराठीच्या मुद्द्यावरून यांनी पाट्या बदलायला लावलेल्या आहे. मराठीच्या मुद्द्यावरून यांनी स्थानिकांना, भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाव्यात यासाठी आंदोलनं केलेली आहे. मराठी भाषेसाठी यांनी बरीच आंदोलनं केलेली आहे. अनेकांना भटकावलेलं सुद्धा आहे की जे माझोगडे मराठीचा अपमान करत होते त्यांना त्यांची लायकी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलेली आहे. मात्र केवळ मराठी ह्या मुद्द्यावर जर बोलायचं झालं तर उद्धव ठाकरे यांचं मराठीसाठी काय कर्तृत्व आहे हे एकदा तपासून बघणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर नाहीये तर मग राजसाहेब ठाकरे कशासाठीच हे मनोमिलन करतील हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. बोलण्यासारखं ह्या विषयामध्ये खूप आहे, मात्र तुर्तास आपण इथेच थांबूया. तीस तारखेची वाट बघूया की गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर त्या मोहनीश राऊळांनी जो कार्यक्रम ठेवलाय त्या कार्यक्रमाला हे दोघे ठाकरे बंधू उपस्थित राहतात की नाही, आणि मग नंतर पुन्हा वाटल्यास तर त्यावर आपण व्यक्त होऊया जर गरज पडली तर, नाहीतर तो विषय थंड बसतातच. जर raj thackeray आणि उद्धव ठाकरे तीस तारखेला त्या कार्यक्रमालाच आले नाही तर हा विषय पुन्हा काढण्यात काहीच अर्थ नाही. या विषयावर आपण परत व्हिडिओ नाही करणार. त्यामुळे कदाचित हा या विषयावरचा शेवटचा व्हिडिओ असू शकतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. ज्येष्ठांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी, तरुणांच्या रोजगारासाठी आणि आपल्या महिला भगिनी ज्या आहेत त्यांच्या रोजगारासाठी प्रपंच परिवाराचे उपक्रम चालू झालेले आहेत. आम्हाला double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर व्हॉट्सअप करा. स्क्रीनवर सुद्धा आम्ही हा नंबर दाखवलेला आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. तेव्हा व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपवरून आम्ही आम्ही तुम्हाला परिवाराचे सगळे उपक्रम आणि नोंदणी कशी करायची आहे सदस्याची हे नक्की सांगू.
नोंदणी करत करण्यासाठी आपण ऐच्छिक शुल्क स्वीकारत आहोत. त्याचं कारण असं आहे की हे सगळे एवढे उपक्रम राबवायचे आहेत मित्रांनो, मोठी यंत्रणा आहे, आपल्याला सगळ्यांसाठी काम करायचं आहे. विशेष करून आपण फक्त आणि फक्त आपल्या परिवारातल्या सदस्यांसाठीच हे उपक्रम राबवणार आहोत, हे एक्सक्लुझिव्हली सांगतोय. उठसूट आपण कोणालाही देत सुटत आहोत असं नाही, आपल्या परिवारातील सदस्यांसाठीच हे उपक्रम आहेत. त्याचं कारण असं आहे की इतर एन जी ओज ज्या आहेत किंवा शासन ना, यांच्या यंत्रणा चालू आहेत ना, यांचे यांचे काही उपक्रम चालू आहेत ना. आपण हे का करत आहोत आपल्या सदस्यांसाठी फक्त, कारण त्यांची सुद्धा जी धावपळ होते ती कमी व्हावी आणि त्यांना सुद्धा एक हुरूप यावा की आहे आपल्यासोबत कोणीतरी, आपल्याला पण बॅकिंग आहे, याची जाणीव त्यांना व्हावी, बस एवढ्यासाठी. म्हणून फक्त आपण आपल्या परिवारातल्या सदस्यांसाठीच सध्या उपक्रम राबवत आहोत. तेव्हा ऐच्छिक शुल्क आपण स्वीकारत आहोत. Double eight double five zero double nine eight four three या क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्ही सगळी माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवू. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.